नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T अंतर्गत ज्या विविध सी ई टी घेतल्या जातात तर यांची नवीन अर्ज नोंदणी प्रक्रिया पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. तर याचमध्ये पाहू शकता की M Ed, M P Ed, त्यानंतर बी पी एड, त्यानंतर बी एड, एम एड, त्यानंतर पाहू शकता की बी एड असेल किंवा E L C T C असेल, तर याच्या अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहे तर त्यांना आता फॉर्ममध्ये करेक्शन करण्याची विंडो उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर याच्यामध्ये तुमच्या नावामध्ये बदल असेल, जन्मतारखेत बदल असेल किंवा फोटोग्राफमध्ये बदल असेल, सही बदलायची असेल, त्यानंतर जेंडर बदलायचा असेल तर ते तुम्हाला आता बदलता येणार आहे. तर ही सुविधा तीन मार्च पासून ते पाच मार्च पर्यंत दिली जाणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर तीन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये हे जे काही बदल झाले असतील, जर काय फॉर्म चुकला असेल तर तुम्हाला एडिट करता येणार आहे. नवीन अर्ज करता येणार नाहीये. ज्यांनी यापूर्वी अर्ज भरलेला आहे, फी भरायची राहिलेली आहे, त्यांना देखील या कालावधीमध्ये फी भरता येणार आहे. परंतु नवीन नोंदणी अठ्ठावीस तारखेला बंद झाली असल्यामुळे पुन्हा आता नव्याने अर्ज करता येणार नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तीन तारखेनंतर अर्ज कसा एडिट करायचा तर या संदर्भातला माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.